नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरेंच्या शिवसेनेत झाला मुस्लिम तरुण शेकडोंच्या वर बांधवांचा पक्षप्रवेश. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर का ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात स्थानिक स्वराज्य संस्थेचे बिगुल वाजले असून अनेक ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकीची तयारी सर्वच पक्ष करताना दिसून येत आहे. अशातच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेशासाठी रांगा लागल्याचंही दिसून येत आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यावर आमदार, नगरसेवक, खासदार हे शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेले. ज्यांना जायचं नव्हते त्यांना ईडी, सीबीआयची भीती दाखवण्यात आली आणि एकंदरीत वातावरण असं तयार केलं गेलं की महाराष्ट्राच्या राजकारणातून ठाकरे नावाचे ब्रँड संपवणार आणि ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये फक्त पिता पुत्रच राहतील असं शिंदे यांच्या सेनेकडून वारंवार म्हणण्यात येत होतं. मात्र सहजासहजी वागतील आणि हार मानतील ते ठाकरे कसले. आज याच ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये आपले धगधगती मशाल घेऊन आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद घेऊन संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून अनेकांना आपल्या पक्षात प्रवेश करून घेतलं. अशातच आज ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा संघातील प्रभाग क्रमांक 21 मधील सामाजिक कार्यकर्ते इस्माईल मकानदार यांच्या समवेत शेकडोंच्या वर तरुण मुस्लिम बांधवांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी सोलापूर जिल्हा प्रमुख अजय दासरी यांनी त्यांच्या हातात शिवबंधन बांधून जाहीर प्रवेश करून घेतला. मुस्लिम युवकांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेच्या विचाराला एक नवे बळ मिळाले आहे. आगामी काळात शहराच्या विकासासाठी सर्वांनी एकजुटीने काम करावे, पक्षाचे संघटन मजबूत करण्यासाठी प्रत्येक शिवसैनिकांनी काम करावे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून जोरदार तयारीही सुरू झाली आहे. महाविकास आघाडीच्या काळात मुख्यमंत्री म्हणून काम करणारे उद्धव ठाकरे यांनी केलेली विकास कामे जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्नही यावेळी केला जाईल. महापालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी शिवसैनिकांना एकदलाने काम करण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष अजय दासरी यांनी यावेळी केलं. यावेळी अंबादास चव्हाण, सुशील उपलब्ध, महबूब पठाण, सिकंदर नदाफ, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष श्याम कदम आदी उपस्थित होते. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.